नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. पुण्यातला सत्य किस्सा सांगतो. सीताराम सेठ नावाचे एक किराणा दुकानदार होते. सुरुवातीला जेव्हा सीताराम सेठनी हे किराणा व्यापाराचं दुकान सुरू केलं तेव्हा ते बऱ्यापैकी चालायला लागलं, पण फारसा विस्तार नव्हता. त्यांना चार मुलं होती, ती मोठी झाली आणि त्या चारही मुलांमध्ये जो सर्वाधिक मोठा होता तो अधिक कर्तबगार होता. त्यानं या तिघांना एकत्र केलं आणि चौघां मिळून बापाचा हा उद्योग फार मोठा केला. म्हणजे त्यांच्या त्या परिसरातलं ते एकमेव फार मोठं किराणा दुकान होतं. ग्राहकांची तिथे रांग असायची. यथावकाश त्या चौघांची लग्न झाली आणि त्यानंतर मात्र या चारही भावांमध्ये आपापसात भांडणं लागली. त्यांच्यात वाद निर्माण झाले, संशय निर्माण झाले. मग जो तो त्या दुकानात बसायला टाळायला लागला, चोऱ्या व्हायला लागल्या. दुकान कोणी सुरू करायचं, कोणी उघडायचं, कोणी बंद करायचं, कोणी दुपारी आराम करायचा, त्यावरून वाद व्हायला लागले. नेमकं तेच झालं, दुकान डबघाईला आलं. या सीताराम सेठच्या दुकानाला लागून आणखी एक किराणा दुकान होतं. ते दुकान देखील दोघे भाऊ चालवायचे, पण कम्पेअर टू this shop ते दुकान फारसं चालत नव्हतं. त्यांच्याकडे गर्दी नसायची. वास्तविक सीताराम सेठच्या दुकानापेक्षा ते मोठं होतं, पण लोकांचा विश्वास या दुकानात होता. पण आपापसातली भांडणं, त्यामुळे मालाचा दर्जा घसरला, दुकानाकडे दुर्लक्ष झालं आणि यथावकाश चारही भाऊ कर्जबाजारी झाले, रस्त्यावर आले आणि एक दिवस ते दुकान बंद पडलं. मित्रांनो, त्यातला जो सर्वाधिक कर्तबगार भाऊ होता त्याला या शेजारच्या दुकानदारानं लगेचच आपल्याकडे नोकरीसाठी ठेवून घेतला. जो मालक होता तो या शेजारच्या दुकानामध्ये आता पुड्या बांधायला लागला. पण त्याला किराणा दुकान नेमकं कसं प्रगतीपथावर आणायचं हे ठाऊक होतं. त्यानं या दुकानात नोकरी करत असताना व्यवसायातल्या साऱ्या ट्रिक्स त्या भावांना समजावून सांगितल्या आणि आता हे शेजारचं दुकान चालायला लागलं आणि सीताराम सेठचं दुकान बंद पडलं. मित्रांनो, हिंदू वर्सेस मुसलमान हा जर वाद आपण संघटितरित्या सोडवला तर आपल्याला यश मिळेल. पण आपल्या राज्यात नेमकं ते घडताना दिसत नाही. आपलं याच किराणा दुकानासारखं झालं आहे. मराठा व्हर्सेस ब्राह्मण, मराठा व्हर्सेस मराठेतर आणि मराठ्यांचा द्वेष, ब्राह्मणांविषयीचा द्वेष, राग, संताप. ज्या प्रत्येक ब्राह्मणांच्या घरामध्ये इतिहासातल्या मराठ्यांविषयी किंवा वर्तमानातल्या यशवंतराव चव्हाण पद्धतीच्या मराठा नेत्यांविषयी कौतुकानं कथानक रंगवून सांगितलं जातं. घराघरातून मराठ्यांचा जो अत्यंत चांगला इतिहास आहे तो सांगितला, तो त्या कथा रंगवून सांगितल्या जातात. आणि ज्या ब्राह्मणांनी राज्यातल्या या मराठ्यांचा, आपल्या या राज्याचा वर्षानुवर्ष प्रचार आणि प्रसार केला, केवळ व्यक्तिगत स्वार्थासाठी किंवा राजकीय असूयेपोटी ब्राह्मण आपल्या पुढे का या द्वेषातून आपल्या राज्यातल्या काही नालायक नेत्यांनी मराठा वर्सेस ब्राह्मण हा वाद पेटवून दिला. ठीक आहे, जोपर्यंत मराठा वर्सेस हा वाद होता तोपर्यंत प्रश्न नव्हता, पण आता त्याचं स्वरूप व्यापक झालं आहे. मराठा व्हर्सेस मराठेतर, यातून काही फारसं चांगलं साधलं जाणार नाही. कदाचित आज मराठेवर चढ असतील, पण उद्या सारेच मराठेतर जर एकत्र आले तर आपल्या या राज्याचा मराठा हा राजा एकाकी पडेल. ते योग्य नाही. हिंदूंचे, मराठी माणसाचे आपापसातले हे द्वेष त्या किराणा दुकानदारासारखे, त्या सीताराम सेठच्या दुकानासारखे एकमेकांना संपवून मोकळे होतील आणि त्याचा संपूर्ण गैरफायदा त्या शेजारच्या दुकानदारासारखे या राज्यातले मुसलमान घेतील. ईद असताना मी मुंबई शहरात फिरत होतो. <clears throat> मित्रांनो, आमच्या सांताक्रूज ते बांद्रा दरम्यान एरवी दररोज प्रचंड गर्दी असते, वाहतूक असते, पण ईदच्या दिवशी सारे रस्ते ओस पडले होते. याचा सरळ अर्थ असा की मुसलमान हे सतत रस्त्यावर असतात आणि मोठ्या संख्येने असतात आणि ते तयारीत असतात. म्हणून जेव्हा नागपुरामध्ये दंगल पेटली तेव्हा तयारीत नसणारे, आपापसात भांडणारे, एकमेकांचा द्वेष राग करणारे हिंदू हातात हात घालून उभे होते आणि मुसलमानांनी त्यांना झोडपून काढलं होतं. नंतर भलेही समस्त हिंदू रस्त्यावर उतरले असतील, त्यांनी मुसलमानांना त्यांची जागा दाखवली असेल, पण सांगण्याचा उद्देश एकच की आपले हे आपापसातले राडे, एकमेकांचे द्वेष, विशेषतः या राज्यातल्या नालायक नेत्यांनी आपापसात जे हिंदूंना, मराठी माणसाला ज्या पद्धतीनं पेटवून दिलं आहे, त्यांच्यात सुडाग्नी निर्माण केला आहे, हे योग्य नाही. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि या पद्धतीचे जर कोणीही द्वेषातून, जातीय द्वेषातून बोलत असेल, मग तो उद्या अमोल कोल्हे असेल, किरण माने असेल किंवा प्रशांत कोरटकर, या पद्धतीच्या कुठल्याही नालायक माणसाला कधीही आपण सांभाळून घ्यायचं नाही, सांभाळून घ्यायचं नसतं. आणि त्यांना पेटवून देणारे किंवा त्या पद्धतीच्या ज्या संघटना असतात त्या संघटनांना आर्थिक रसद पुरवून भडकवणारे जे नेते आहेत त्यांना आपण एकाकी पाडलं पाहिजे, त्यांना त्यांची जाका दाखवणं गरजेचं आहे. विशेषतः तरुण मित्रांना मी एक सांगतो की तुम्हाला जर खरोखर किंवा खऱ्या अर्थानं जर तुम्ही श्रीमंत असाल, त्या श्रीमंतीचं प्रदर्शन तुम्हाला करायचं असेल तर अनेक चांगल्या गोष्टी तुम्ही करायला हवं. तुमच्या हातात कुठली महागडी सिगारेट किंवा तुम्ही कोणत्या पबमध्ये जाऊन किती उंची दारू पिता त्यावर तुमचे इम्प्रेशन अवलंबून नसतं, ते तात्पुरतं असतं. त्यातून पुढे व्यसनाधीनता वाढते आणि तुमचा सत्यानाश होतो. आजकाल ज्यांची नजर तीक्ष्ण आहे ते तुमची श्रीमंती फार वेगळ्या पद्धतीनं पारखत असतात. तुमचे कपडे कुठल्या ब्रँडचे आहेत, तुमचं घड्याळ कोणत्या ब्रँडचं आहे, तुम्ही कुठलं परफ्यूम लावलं आहे, तुमचे शूज कसे आहेत, ते कोणत्या ब्रँडचे आहेत, तुम्ही कुठल्या गाडीतून आला आहात, यातून तुमची श्रीमंती ते नेमके ताडतात. त्यामुळे पुढल्या पिढीनं या साऱ्या गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट होण्याची गरज आहे. उगाचच व्यसनांना कवटाळून किंवा डिस्को, पब इत्यादी ठिकाणी जाऊन आपण श्रीमंत आहोत असं जर तुम्हाला वाटत असेल त्याला अजिबात अर्थ नाही. हा विषय यासाठी निघाला की अगदी मागल्या आठवड्यामध्ये मराठा समाजाचा एक बडा सरकारी अधिकारी, माझा जवळचा मित्र, तो आणि मी दोघंपट गप्पा मारत बसलो. तो एका कॉफी शॉपमध्ये बसलो होतो. मित्रांनो, हे हरामखोर नेते आपापसात उगाचच भांडणं लावून देतात, पण जेव्हा केव्हा ब्राह्मण आणि मराठा किंवा मराठा आणि मराठेतर बाहेर भेटतात तेव्हा ते एकमेकांचे जिवलग मित्र असतात. त्यांच्या डोक्यात देखील जातीचा विचार येत नाही. उगाचच माती भडकवल्या जातात.
तर माझं सहजच त्या मित्राच्या शूजकडे लक्ष गेलं. खूप सुंदर शूज होते, दर्जेदार होते. मी त्याला म्हटलं की शूज चांगले आहेत. तो म्हणाला, तुम्हाला आवडलेत का? म्हटलं हो, खूप छान आहेत. त्यानंतर आम्ही कॉफी घेऊन बाहेर पडलो. पुढल्या 2-3 दिवसांनी त्याचा फोन आला, hemantjoshi, मी जिथून तो ब्रँड विकत घेतो तिथे आलो आहे, तुमच्या शूजची साईज काय आहे? मी आडेवडे घेतले, पण त्यांना आग्रह केला, मग मी त्याला ती साईज सांगितली. पण जेव्हा फोन ठेवला तेव्हा माझ्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. म्हणजे ना त्या मराठा समाजाच्या मित्राच्या सरकारी अधिकाऱ्याच्या डोक्यात हे होतं की मी एका ब्राह्मण आणि तेही पत्रकारासाठी शूज घेतो आहे, ना माझ्या डोक्यात ते होतं की मला एक मराठा जोडे विकत घेऊन येतो आहे. मित्रांनो, प्रश्न भावनेचा असतो आणि नेमक्या ह्याच भावना जेव्हा हे हरामखोर नालायक, तुम्हाला नावं माहीत आहेत, या पद्धतीचे नेते, त्याच्यामध्ये दुर्दैवानं मराठा समाजांचे नेते फार मोठ्या प्रमाणावर आहेत, ते जेव्हा आपापसात भांडणं लावून देतात, खरोखरी माझ्यासारख्या डोळस पत्रकाराला अस्वस्थ व्हायला होतं. आणि या समाजात तेढ निर्माण करण्यासाठी हे जे नेते आहेत ते वेगवेगळ्या वक्त्यांना, प्रवक्त्यांना, राजकीय पक्षांना, मीडियाला संघटना उभ्या करून साऱ्यांना रसद पुरवतात आणि हा असा वाद चिघळून मोकळे होतात. एकीकडे मराठा व्हर्सेस मराठेतर, विशेषतः ब्राह्मण, ज्यावर नेमकं कॉन्सन्ट्रेट व्हायचं आहे. समस्त हिंदूंनी एकत्र येत आपल्याला लढा द्यायचा आहे, त्या मुसलमानांना वटणीवर आणायचं आहे, सरळ करायचं आहे, उद्या आपल्याला बाटायचं नाही. लव जिहाद प्रकरणात हिंदूंच्या घरातल्या मुली तिथे बाटवायच्या नाहीत, उद्ध्वस्त करायच्या नाहीत, मुसलमानांकडनं आपल्या आया बहिणींवर बलात्कार करून घ्यायचे नाहीत. वास्तविक ही तयारी आपली असायला पाहिजे, पण ते न घडता हे आपापसातले भांडणं आणि त्या नेत्यांची हरामखोरी, खरोखर मन त्यातून अतिशय अस्वस्थ होतं. अनेक नेते आपापल्या जातींसाठी नेतृत्व करतात, पण मला असं वाटतं की ते जातींचं नेतृत्व केवळ त्यांच्या स्वतःच्या जातीच्या भल्यासाठी असावं. आपल्या जातीची प्रगती कशी करता येईल, कशी साधता येईल, त्याकडे जर कॉन्सन्ट्रेट झाले तर त्या नेत्यांचं महत्त्व अबाधित राहतं. अन्यथा तुम्ही ज्या नेत्यांनी आजतागायत केवळ जातीचं नेतृत्व करताना इतर जातींकडे द्वेषानं बघितलं, रागानं बघितलं, द्वेष केला, राग केला, भांडणं लावून देण्याचा प्रयत्न केला, ते सारेच्या सारे नेते क्षणिक मोठे झाले. त्यानंतर त्यांच्या नेतृत्वाला ओहोटी लागली, ते कधीच मोठे होऊ शकले नाही. कारण जे नेते जातीचं नेतृत्व करतात त्यांचा स्वतःचा समाज देखील त्यांना कालांतराने कंटाळतो. किंबहुना अमोल कोल्हे किंवा किरण माने यांनी आपापल्या अभिनय क्षेत्रात जर ते कॉन्सन्ट्रेट झाले असते तर अभिनेते म्हणून आणखी पुढे गेले असते, त्यांच्या प्रसिद्धीला अमरत्व लाभलं असतं. पण आता ते घडताना दिसत नाही. म्हणजे किरण माने किंवा अमोल कोल्हे यांचे जर सिनेमे आले, नाटक आले, तर मला नाही वाटत की मराठेतर ते सिनेमे किंवा अमोल कोल्हेच्या जातीबाहेरचे त्यांचे सिनेमे बघायला जातील. कारण अमोल कोल्हे किंवा किरण माने पद्धतीच्या लोकांना मर्यादा येतात. जातीचं राजकारण हे त्या त्या जातीच्या लोकांना क्षणिक आवडत असतं. पण जेव्हा सामान्य माणसाच्या लक्षात येतं की अमुक नेता किंवा अमुक व्यक्ती केवळ आपल्या भावना भडकावते आहे, तेव्हा ती व्यक्ती नक्कीच साऱ्यांच्या मनातून कायमची उतरते. आणि हे घडून द्यायचं नसेल तर समस्त मराठी लोकांनी एकमेकांच्या हातात हात घेऊन वावरायला पाहिजे, काम करायला पाहिजे, प्रगती साधायला पाहिजे. आणि नेमकं तेच घडत आहे. जेव्हा केव्हा आपण सारेच्या सारे बाहेर एकमेकांना भेटतो तेव्हा समोरच्या माणसाची जात कोणती ते विचारून आपण बोलायला सुरुवात करत नाही, तर खाली मान घालून त्याच्याशी बोलतो आणि त्याला सहकार्य करतो. ही आपली मराठी माणसाची परंपरा आहे. नालायक नेत्यांकडे कृपया लक्ष देऊ नका. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.